नमस्कार, मी Doctor Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बघूया की एम्ब्रियो ट्रान्सफर सायकलला प्रत्येक पेशंटला वेगळा वेगळा वेळ का लागतो. आता आपल्याला माहिती आहे, आपण आधीच्या व्हिडिओजमध्ये बघितलंय की आता नवीन आधुनिक तंत्रज्ञानाप्रमाणे ज्या वेळेला आम्ही टेस्ट ट्यूब बेबी करतो, तर पहिल्या सायकलला आपण ओवम पिकअप करून आईचं अंड, वडिलांचं स्पर्म घेऊन बाळ बनवून ठेवतो आणि ते बाळ आपण फ्रीज करतो. हे फ्रीज केलेलं बाळ जे आहे हे पुढच्या पाळीनंतर आईच्या गर्भकोशात प्रत्यारोपण म्हणजे एम्ब्रियो ट्रान्सफर केलं जातं. आता काही पेशंटला पाळी आली की गोळ्या आपण सुरू करतो बाळ चिकटण्यासाठी. त्या गोळ्या सुरू केल्यानंतर अगदी बाराव्या ते पंधराव्या दिवशी काही पेशंटमध्ये एम्ब्रियो ट्रान्सफर होतं आणि काही पेशंटमध्ये चक्क एक महिना सुद्धा लागू शकतो. तर एम्ब्रियो ट्रान्सफरला वेळ किती लागेल हे पेशंटच्या वयाप्रमाणे, वजनाप्रमाणे, काही गुंतागुंतीचे एंडोमेट्रिओसिस, फायब्रॉइडच्या गाठी असतील तर अजून जास्त वेळ लागेल आणि काही पेशंटमध्ये फार बारीक पेशंट असेल तर कमी वेळ लागेल. त्यामुळे हा एम्ब्रियो ट्रान्सफरला लागणारा जो अवधी आहे तो प्रत्येक पेशंटप्रमाणे नेहमी वेगळा वेगळाच असतो. आणि बऱ्याच पेशंटला काळजी वाटते की डॉक्टर, माझं एम्ब्रियो ट्रान्सफर एवढ्या वेळाने आपण करतोय, पण माझ्या मैत्रिणीचं लवकर झालं होतं. तर असं अजिबात नसतं. प्रत्येक पेशंटची शरीरयष्टी वेगळी असते, हॉर्मोन्स वेगळे असतात, म्हणून एम्ब्रियो ट्रान्सफरला लागणारा वेळ हा तुमच्यासाठी योग्य असतो आणि तो ह्या सगळ्या गोष्टींवर अवलंबून असतो. धन्यवाद.